जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आहे श्री गणेश मोटर्सवर. आपण मित्रांनो त्यांच्याकडे पिकअप गाड्या म्हणा, टाटा एस म्हणा, अशा बऱ्याच गाड्या ज्या ते मागच्या व्हिडिओत कवर केलेल्या आहेत. त्याच्या मागच्या व्हिडिओत मी आता हे इंट्राचा स्टॉक कवर केलेला आहे, तो पण तुम्ही पाहू शकता, चेकआउट करू शकता. बाकी आता ह्या काही पिकअप, आपलं पिकअपच म्हणतो, या काही टाटा एस गोल्ड राहिल्या होत्या तर त्या कवर करून घेऊ. पहिली बघून घ्या टाटा एस गोल्ड व्हाईट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर आहे. CNG plus model आहे मित्रांनो, दोन टाक्या येतात याला CNGच्या. MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील गाडीचं. बाकी कंडिशन एक नंबर आहे, 2022चं मॉडेल राहील. तुम्हाला गाडी एकदा दाखवतो मी, साईड प्रोफाईल पाहून घ्या. मस्तपैकी ताडपत्रीन कवर केलेली गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे कॅबिनचं. ओपन बॉडी, पाळणा वगैरे मस्त अशी बॉडी बनवलेली आहे. आता डिटेल सांगायची झाली तर 2022ची गाडी मित्रांनो, 4,60,000 रुपये डिमांड करतोय आपण. थोडाफार मानसन्मान ठेवू, पेपर क्लिअर राहतील, 80-90% लोन करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पुढची पाहू शकता टाटा एस गोल्ड प्लस आहे, MH 20चं पासिंग राहील, संभाजीनगरची गाडी, बिस्किट कलरमध्ये गाडी आहे. कंडिशन एकदम बाप आहे आणि बॉडी तर काय मस्त बनवली, तुम्ही बघून घ्या. लोखंडी असं लांबून वाटतं लाकडी आहे. डिझाईन बिझाईन बघून घ्या, साकड्या बिकड्या एक नंबर आहे, फुल हेवी. आतून कंडिशन बी पाहून घ्या. डिझेल मॉडेल आहे, डिझेल मॉडेल आहे मित्रांनो. टाटा एस गोल्ड प्लस 2022ची गाडी, 5,10,000 रुपये डिमांड करतोय आपण. संभाजीनगरचं पासिंग राहील, MH 20चं. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. टाटा एस गोल्ड पाहून घ्या, MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडची गाडी, बिस्किट कलरमध्ये, ओपन बॉडी, कंडिशन एक नंबर. आता याची डिटेल मी तुम्हाला सांगतो. 2019ची गाडी आहे, 4,10,000 रुपयात फुल आणि फायनल तुम्हाला गाडी देऊ आम्ही. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची बघू शकता टाटा एस HT model राहील, ओपन बॉडी वगैरे राहणार आहे गाडीची, कंडिशन एक नंबर आहे. 2019चं मॉडेल राहील, 3,90,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. MH 15ची गाडी, MH 15 नाशिकचं पासिंग असणार आहे गाडीचं. चला मित्रांनो, मी तुम्हाला एक बजेटमध्ये गाडी दाखवतो. टाटा एस मेगा आहे, MH 16चं, आपलं MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. कलर बघून घ्या, एकदम ब्ल्यू कलर, मस्त असा उठून दिसेल मित्रांनो. चार चौकात असा उठून दिसणार कलर आहे गाडीचा. लांबूनच गेलं माझं लक्ष आहे गाडीवर लगेच आले आल्या स्टार्टिंगला. बाकी ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक कमर्शियल गाडी पाहिजे ना बाबा, त्यांच्यासाठी गाडी आहे. टायर बिअर बघून घ्या गाडीचे. आतून बघायचे आहे, आतून पण दाखवतो. ॲज it is तुम्हाला गाडी भेटून जाईल.
ताडपत्रीने कव्हर केलेली ओपन बॉडी, पाळणा बी पुढं मस्तपैकी बसायचं त्याच्यात. आता ही बजेटवाली गाडी तुम्हाला 2016ची गाडी 2.5 लाख रुपयात द्यायची फुल आणि फायनल. गाडी आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतो स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. चला मित्रांनो, मी तुम्हाला एक 3 चाकी ॲपे बी दाखवतो लोडिंगवाला. MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. डिझेलमध्ये सहसा भेटत नाही लवकर, ओपन बॉडी राहील. 2020चं असणार आहे मित्रांनो, पुण्याचं पासिंग आहे मस्तपैकी. 2 लाख रुपये डिमांड करतोय, या मस्तपैकी तुम्हाला चांगल्या डीलमध्ये आपण देऊ ॲपे. अशोक लेलँडचा दोस्त बघा, कंडिशन एक नंबर आहे. MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील, कंडिशन एक नंबर आहे, मस्तपैकी पाळणं आहे, बघू शकता. ओपन बॉडी, ताडपत्रीने कव्हर केलेली, दरवाजा वगैरे मस्त आहे. गाडीची कंडिशन आतून बी भारी आहे. एक टेप आहे, गाणे बिणे ऐकायला मस्त पैकी, मोबाईल होल्डर विल्डर एक नंबर आहे गाडी आतून. तर कॅबिन एकदम स्पेशियस असते बघा दोस्तचं. अशोक लेलँड दोस्त आहे, MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. तर मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर 2021ची गाडी राहील, 7,50,000 रुपये, 7,30,000 रुपये डिमांड करतोय मित्रांनो. दोस्त प्लस आहे मित्रांनो, LS model, डिझेलमध्ये मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. एक सुप्रो आहे आपल्याकडे, महिंद्राची सुप्रो, बरेच अलीकडे डिमांड आहे या गाडीला पण. MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. लेटेस्ट गाडी मित्रांनो, बघून घ्या कंडिशन, आतून कंडिशन बी मस्त आहे गाडीची. इथं 2 जण ड्रायव्हर एक, 3 जण आरामशीर बसतात. गणपती बाप्पा मोरया महाराज. कंडिशन एक नंबर आहे गाडीची मित्रांनो. 2022ची गाडी आहे, 5,30,000 रुपये द्यायची गाडी. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पाहू शकता आमच्याकडे अशी पिकअप पण आपलं, तर मित्रांनो पाहू शकता आपल्याकडे अशी बोलेरो पण आहे महिंद्राची विकायला, प्रायव्हेटमध्ये आहे. तुम्हाला माहीत असते, 7 सीटर गाडी मित्रांनो. कंडिशन वगैरे मी दाखवतो तुम्हाला आतून कशी आहे गाडीची. आतून कंडिशन पाहून घ्या अशा प्रकारे, सीटं वगैरे मस्त आहे गाडीचे. डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता तुम्ही, असा राहील गाडीचा. बाकी AC वगैरे युनिट दिसतं, AC आहे, एक टेप आहे गाणे बिणे ऐकायला. ठीकठाक कंडिशनमध्ये. ज्यांना अशी मजबूत गाडी पाहिजे, बोलेरो पिकअप कोण शोधत असेल पुण्यामध्ये, डिझेलमध्ये इंजिन असतं याचं. पासिंग कुठलं आहे गाडीचं? MH 25चं पासिंग असणार आहे. बाकी मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. 2014चं मॉडेल आहे, डिझेल बोलेरो आहे. 3,90,000त देऊ आपण फुल आणि फायनल. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, आपण आता चालू व्हिडिओमध्ये ट्रॅक्टर बी काय म्हणतात त्याला कवर करून घेऊ. श्री गणेश मोटर्सवर ट्रॅक्टर बी ठेवतो. आता न्यू हॉलँड आहे हो, बघून घ्या. मला एवढं काय ट्रॅक्टरचं समजत नाही, मी सांगतो तरी तुम्हाला. MH 11चं पासिंग राहील. टायर बिअर बघून घ्या. 4710 मॉडेल आहे आणि वरती असं मस्तपैकी बनवलेलं आहे मित्रांनो. टप म्हणू शकता, टोपी म्हणू शकता त्याला. आता 2021चं मॉडेल आहे हे. 4,80,000 रुपयात द्यायचं आहे आपल्याला. ट्रॅक्टर पाहिजे असेल ट्रॅक्टर बी अजून येते आपले ट्रॅक्टर. अजून मी तुम्हाला दाखवणार आहे ट्रॅक्टर. ते बघा तिकडे समोर 4 ट्रॅक्टर आहेत, ते बघू. तर मित्रांनो, आपल्याकडे एक ट्रॅक्टर आहे, छोटा ट्रॅक्टर बघून घ्या, स्वराजचा. MH 11चं पासिंग घ्यायचं पण बघून घ्या कंडिशन. स्वराज 724 FE model आहे, 4x4 आहे. ट्रॅक्टर बघा कंडिशन. एक जण बसू शकतं इथं मस्तपैकी, इथं कोण बसणारच नाही, मोठ्या ट्रॅक्टर बसतं तसं. सिंगल ट्रॅक्टर ज्यांचं एक छोटंसं अल्पभूधारक म्हणतो आपण शेतकरी ते असतील तर त्यांच्यासाठी मित्रांनो चांगला असा फायदेशीर असा ट्रॅक्टर आहे हा. तर हा जो ट्रॅक्टर आहे 2023चं मॉडेल राहील. किंमत पाहिजे तर फुल आणि फायनल 4 लाख रुपये द्यायचा आहे हा ट्रॅक्टर. 23 म्हणजे लेटेस्ट मॉडेल आहे मित्रांनो, त्यामुळे 23 लाख रुपये आपलं 23चं मॉडेल आहे, त्यामुळे 4 लाख रुपये आपण लावतोय. फुल आणि फायनल 4 लाखात देऊ. आता अजून एक ट्रॅक्टर आहे महिंद्राचा अर्जुन ट्रॅक्टर आहे. मॉडेल पाहिलं तर 555 DI ultra 1 असं मॉडेल आहे. याची बी कंडिशन चांगली बघून घ्या तुम्ही. तर ट्रॅक्टरमध्ये काय डिटेल सांगायची मला माहिती नाही, त्यामुळे मी जे कंडिशनमध्ये ते दाखवतो आणि पैसे काय ते सांगतोय. तर मित्रांनो, हा जो महिंद्राचा ट्रॅक्टर आहे 2018चा आहे, 6 लाख रुपयात द्यायचा आहे फुल आणि फायनल. MH 26चं पासिंग राहील. हा MH 11 आहे, त्याच्या आधी पाहिलेला तो निळा तो बी 11 होता, हा MH 26 आहे. आता जॉन डिअर आहे आपल्याकडे, 5050D model आहे, MH 29, MH 29चं पासिंग आहे. बाकी कंडिशन वगैरे पाहून घ्या. चांगला असा मोठा भले मोठा ट्रॅक्टर आहे. ह्याच्यावरती काही टप बीप नाही, असा ओपनच आहे ट्रॅक्टर. पुढं चांगलं मोठं असं मित्रांनो बघू शकता तुम्ही हे. बाकी मी तुम्हाला याचे पैसे काय ते सांगतो. 2019चं मॉडेल आहे, 4,80,000 रुपये आपण जे ते कोट केलेले आहे ट्रॅक्टरचे, 4.80मध्ये द्यायचं आहे ट्रॅक्टर. 2019चा जॉन डिअर 5050D. आता याच्यावर लोन वगैरे कसं आहे, काय कंडिशन ते तुम्ही ते दिलेल्या नंबरवर फोन करून त्यांना विचारू शकता डिटेलमध्ये.
बाकी सोनालिकाचा ट्रॅक्टर आहे एक, सोनालिका MH 45, MH 45चा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरची कंडिशन पाहून घ्या. त्याला वरती मस्त टप वगैरे आहे मित्रांनो. टायर बी पाहून घ्या. आणि ह्याच्यात तर साऊंड बिऊंड आहे भाऊ मस्त पैकी, बघून घ्या. इकडे एक आहे, तिकडे एक आहे. ती घरात बटणं असतात बाथरूमला, तसली बटणं आहेत त्याला. बाकी चला 50 कॅटेगरी RX Sonalika DI 47 RX असं मॉडेल आहे. तर मी दाखवतो तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो हा जो सोनालिका ट्रॅक्टर आहे 2018चा आहे, 4,30,000 रुपयात द्यायचा आहे आपल्याला. तुमचा मान सन्मान ठेवू आपण, काय कमी जास्त करू. तुम्ही या श्री गणेश मोटर्सला भेट द्या, आपण नक्की तुम्हाला निगोशिएशन करून ट्रॅक्टर देऊ. बाकी आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सर्व गाड्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. 90% लोन करून देऊ. सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील. पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, नंबर स्क्रीनवर दिसतोय. लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात बिंदास्त विचारा, फोन करून या. बाकी व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.